जास्त दूध देणाऱ्या गाई म्हशींमध्ये वेल्यानंतर पहिल्या 2 ते 3 महिन्यात कीतनबाधा म्हणजेच किटोसिस हा आजार उद्भवतो. यामध्ये जनावर सहसा मृत्युमुखी पडत नाही, पण दूध उत्पादनात जवळपास 25 ते 30% घट येते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. विशेष म्हणजे हा आजार ओळखता येत नाही, त्यामुळे या आजाराची लक्षणे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. किटोसिस आजाराची लक्षणे काय आहेत आणि त्यावर उपाय काय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. जनावर विल्यानंतर त्याच्या शरीरावर जास्त दूध उत्पादनाचा ताण असतो. या काळात गाई म्हशीला जर समतोल आहार मिळाला नाही तर किटोसिस हा आजार उद्भवण्याची शक्यता असते. या आजारामुळे दूध देणाऱ्या जनावराचं खाणं पिणं हळूहळू कमी होत जातं. त्याचबरोबर दूध उत्पादनात मोठी घट होते. सुरुवातीला जनावर चारा खातं, पण खुराक किंवा पेंढा अजिबात खात नाही. लवकर उपचार न झाल्यास पुढे चारा खाणंही कमी होतं. त्वचेवरील चकाकी कमी होऊन हाडाचा सांगाडा दिसू लागतो. जनावर मलूल होतं. जनावराच्या लघवीला गोड वास येतो. लाळ गळणं, शेण घट्ट वाळल्यासारखं होणं अशी लक्षणे दिसू लागतात. अतितीव्र स्वरूपाच्या किटोसिसमुळे जनावरे दगावण्याची शक्यता असते, पण हा प्रकार जास्त प्रमाणात दिसून येत नाही. जनावर गोल चकरा मारतात, चालताना पायात पाय अडकतात, थरथर कापतात, तोंडाला फेस येऊन झटके येतात. याशिवाय दूध कमी होऊन जनावरांचं रवंथ करणंही बंद होतं. कमी तीव्रतेच्या लक्षणात दूध उत्पादन कमी होतं. अशा प्रकारची लक्षणे दिसू लागल्यानंतर लवकरात लवकर उपचार करणं गरजेचं आहे. ही लक्षणे दिसत असल्यास कोणत्या उपाययोजना करायच्या ते पाहूया. दूध देण्याच्या सुरुवातीच्या काळात जनावरांच्या आहारात खुराकाचा वापर हळूहळू वाढवावा. अचानक जास्त प्रमाणात खुराक देऊ नये. जनावर विण्याच्या अगोदरपासूनच खुराकाचा वापर सुरू करावा, जेणेकरून कोठीपोटातील उपयुक्त जीवाणूंना त्याची सवय होईल. जनावरांच्या आहारात बदल करायचे झाल्यास ते हळूहळू करावेत, अचानक बदल करू नयेत. जनावर गाभण अवस्थेकडून दुधाळ अवस्थेकडे जात असताना त्याच्या आहारात चवयुक्त पाचक चाऱ्याचा समावेश करावा. यासोबतच जनावरांचं शेड व्यवस्थित असावं, जेणेकरून अतिथंड वातावरणापासून बचाव होईल. जनावर वेत्यावेळी अतिलठ्ठ असणार नाही याची काळजी घ्यावी. जनावराच्या शरीरात येणारा अशक्तपणा किंवा अचानक होणारा बदल नोंद करावा. गोठ्यामध्ये जनावरांना खाण्यासाठी योग्य प्रमाणात जागा आणि चारा मिळण्याची व्यवस्था करावी. विशेषतः दूध देण्याच्या सुरुवातीच्या काळात या बाबींकडे विशेष लक्ष द्यावं. दूध उत्पादनात वाढ होत जाईल तसं खुराकाचं प्रमाणही वाढवावं. बुरशीयुक्त गवत किंवा खाद्य आहारात वापरू नये. जनावरांच्या आहारात क्षार मिश्रणाचा 50 ते 100 ग्रॅम या प्रमाणात वापर करावा. जनावरांच्या आहारात निकृष्ट दर्जाचा मुरघास येणार नाही याची काळजी घ्यावी. जास्त प्रमाणात मुरघास देणंही टाळावं. एखाद्या जनावराला प्रत्येक विताला कीतनबाधा होत असल्यास प्रतिबंधात्मक उपाय म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार करावेत.
जनावरांचं कुपोषण होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यासाठी खुराक पोषक आणि संतुलित असावा. अशा प्रकारे विल्यानंतर जनावरांची काळजी घेतल्यास जनावरांना किटोसिस हा आजार होणार नाही.